नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण गव्हाच्या पिठापासून गुलाबजाम तयार करूयात. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला थोडेसे सबस्क्रायबर्स कमी पडत आहेत तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम तयार करण्यासाठी कमी गॅसच्या फ्लेमवर कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. सुरुवातीला तूप घातलेलं आहे. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर गव्हाचं पीठ पाच मिनिट भाजून घ्यायचं. पीठ भाजत असताना उलटण्याने पिठाला असं सतत परतत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी सारख्या प्रमाणात भाजलं जातं. पीठ भाजून घ्यायचं आहे कारण पिठामधला कच्चेपणा आपल्याला मोडायचा आहे आणि त्याचबरोबर पीठ भाजून घेतल्यामुळे पिठाला थोडासा खमंगपणा येतो, गुलाबजाम खूप रुचकर तयार होतात. त्यामुळे पीठ भाजून घ्यायचं आहे. पिठाचा हलकासा कलर बदललेला आहे, असं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाच मिनिट झालेली आहेत. पिठाचा कलर थोडासा बदललेला आहे आणि पीठ भाजून झालेलं आहे. भाजलेलं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. इथे मी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये भाजलेलं पीठ काढून घ्यायचं. पीठ थोडंसं थंड झालं की यामध्ये दूध घालायचं आहे. पीठ ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. खाण्याचा सोडा घातल्यामुळे पाक गुलाबजाममध्ये चांगल्या प्रकारे मुरला जातो. त्यामुळे इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. एक वाटी पीठ घेतलेलं आहे तर पाऊण वाटी दूध घ्यायचं आहे. दूध साईसकट घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. सुरुवातीला इथे मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे. साईसकट दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये एकूण दोन चमचे साय आहे. सुरुवातीला पाव वाटी दूध पिठामध्ये घालायचं. पीठ थोडंसं थंड झालं की पिठामध्ये पाव वाटी दूध घातलेलं आहे. पाव वाटी दूध पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि दुधामध्ये एकूण दोन चमचे सायसुद्धा आहे. साईसकट दूध घेतलेलं आहे. तर मिश्रण आणखीन कोरडं वाटत आहे तेव्हा आणखीन पाव वाटी दूध घालायचं आहे. दूध चांगल्या प्रकारे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये दूध घातल्यामुळे गुलाबजाम खूपच रुचकर तयार होतात. त्यामुळे पाण्याऐवजी आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी पाववाटी दूध घातलेलं आहे. मिश्रण आणखीन कोरडं वाटत आहे तेव्हा आणखीन पाववाटी दूध घेतलेलं आहे. पाववाटी दूध थोडं थोडं घालत जायचं आहे. सुरुवातीला थोडंसं दूध घातलेलं आहे, थोडं दूध शिल्लक ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं घातलेलं दूध पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर पहा, मिश्रण अजूनही कोरडं वाटत आहे तेव्हा आणखीन राहिलेलं दूधसुद्धा आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पीठ आपल्याला थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे, खूप घट्ट मळायचं नाही. मिश्रण आणखीन कोरडं वाटत आहे तेव्हा राहिलेलं दूधसुद्धा मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं, पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं.
इथे पीठ मळण्यासाठी पाऊण वाटी दूध लागलेलं आहे. इथे आपण गुलाबजामसाठी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. पीठ दहा मिनिट रेस्टसाठी ठेवून द्यायचं. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊयात. पाक तयार करण्यासाठी ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची, दीड वाटी पाणी घालायचं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. कढईमध्ये एक वाटी साखर व दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम आहे. मध्यम गॅसच्या फ्लेमवर पाक तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला सर्व साखर पाकामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. इथे मी पाक तयार करण्यासाठी उलटणं घेतलेलं आहे, उलटण्याचा वापर करत आहे आणि उलटण्याने सर्व साखर पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. गुलाबजामसाठी फक्त दहा मिनिटांमध्ये पाक तयार होतो. एक चमचा वेलची पावडर घालायची. मध्यम गॅसवर दहा मिनिट पाक शिजवून घ्यायचा, पाक तयार करून घ्यायचा. आणि इथे दहा मिनिट झालेली आहेत. अवघ्या दहा मिनिटांमध्ये पाक छान प्रकारे तयार होतो. पाकामध्ये थोडासा घट्टपणा आलेला आहे. अशा प्रकारचा पाक तयार करून घ्यायचा. पाक तयार करण्यासाठी फक्त दहा मिनिट लागलेली आहेत. दहा मिनिटांमध्ये इथे आपण गुलाबजामसाठी पाक तयार करून घेतलेला आहे. पाक तयार होईपर्यंत उंडा पण चांगल्या प्रकारे भिजलेला आहे. आता आपण उंड्याचे गुलाबजाम तयार करून घेऊयात. उंड्यामधला एका गुलाबजामचा गोळा काढून घ्यायचा. हाताने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे गुलाबजामला चिरा पडणार नाहीत. हाताने थोडंसं प्रेस करून घेतल्यानंतर गोल असा गोळा तयार करून घ्यायचा, गुलाबजाम तयार करून घ्यायचा. इथे मी अशा प्रकारे गुलाबजाम तयार करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व गुलाबजाम तयार करून घ्यायचे. इथे मी सर्व गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. गुलाबजाम आता आपण तेलामध्ये तळून घेऊयात. त्यासाठी मध्यम गॅसवर तेल तापवून घ्यायचं. तेल खूप कडक तापवायचं नाही, नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तेल थोडंसं तापवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवर गुलाबजाम मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. इथे मी कढईमध्ये एक एक करून सर्व गुलाबजाम सोडलेले आहेत. गुलाबजाम अधूनमधून उलटण्याने किंवा चमच्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचे म्हणजे सर्व बाजूनी सारख्या प्रमाणात तळली जातात, सारखा कलर येतो. एकाच बाजूने करपणार नाहीत किंवा एकाच बाजूने तळणार नाहीत. थोडेसे तळले की अधूनमधून उलटण्याने किंवा झाऱ्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचे म्हणजे सर्व बाजूनी सारख्या प्रमाणात तळले जातात. इथे गुलाबजामला छान असा ब्राऊन कलर येत आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर गुलाबजाम तळून घ्यायचे म्हणजे गुलाबजाम आतपर्यंत चांगल्या प्रकारे तळली जातात. तर इथे गुलाबजामला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. सर्व गुलाबजाम झाऱ्याने काढून घ्यायचे. इथे मी एक एक करून सर्व गुलाबजाम झाऱ्याने काढून घेत आहे.
तयार केलेले गुलाबजाम गरम गरम लगेच पाकामध्ये सोडायचे. इथे मी पाक एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे गुलाबजाममध्ये बुडवण्यासाठी सोपं जाईल. तर एक एक करून सर्व गुलाबजाम गरम गरम असेच पाकामध्ये सोडायचे. इथे मी सर्व गुलाबजाम पाकामध्ये सोडलेले आहेत आणि अशा प्रकारे उलटण्याने सर्व गुलाबजाम प्रेस करून पाकामध्ये बुडवून घ्यायचे. आता आपल्याला गुलाबजाम कमी गॅसच्या फ्लेमवर दोन मिनिट शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे पाक गुलाबजाममध्ये आतपर्यंत चांगल्या प्रकारे मुरला जातो. आणि फक्त दोन मिनिट गुलाबजाम कमी गॅसच्या फ्लेमवर शिजवून घ्यायचे. पहा गुलाबजाम कसे आकर्षक आणि मस्त झालेले आहेत. दोन मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. अर्ध्या घंट्यासाठी गुलाबजाम असेच झाकून ठेवायचे आणि अर्ध्या घंट्यानंतर पहा गुलाबजाम तयार झालेले आहेत. आणि अशा प्रकारे इथे मी गुलाबजाम मस्त असे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की तयार करून बघा. इथे मी गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. तयार केलेले गुलाबजाम एका डिशमध्ये काढून घेत आहे आणि पहा गुलाबजाम खूप छान असे तयार झालेले आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.